नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नागपूर महानगरपालिकेसाठी ज्या काही एक्झाम वगैरे चालू झालेल्या आहेत, बट आधी परिचारिकेची जी एक्झाम आहे ती तुमची सत्तावीस तारखेला घेण्यात येणार आहे किंवा सत्तावीस तारखेला तुमचा पेपर त्या ठिकाणी आहे. तर सफिशियंट टाईम तुमच्याकडे आहे. शेवटचं जे काही दिवस उरलेत तुमच्याकडे परीक्षेच्या अगोदर, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला वारंवार सांगतोय, टी सी एसचे पी वाय क्यूचा सराव करा, सराव करा म्हणून. सो हेच सोडवा, बाकी जर करत बसाल तर कवर होणं अशक्य आहे. जर यांनी विचारलेल्या प्रश्नांचा जर टॉपिक क्लिअर केलात तर ते तुम्हाला एक चांगलं बेटर स्कोअर त्या ठिकाणी मिळून जाणार आहे. त्यामुळे वेळ न गमावता, नसतील तुमच्याकडे तर मला या नंबरवर संपर्क करा. माझ्याकडे सर्व विषयांची पी वाय क्यूज वगैरे आहेत, तांत्रिकचे सुद्धा टॉपिकनुसार नोट्स आहेत. चला पाहूयात पहिला प्रश्न. आणि हा जो भाग आहे तो सत्ताविसाव्या क्रमांकाचा भाग आहे, त्यामुळे अवश्य सगळं भाग पाहून घ्या. तर काही असे म्हणजे तुमच्या तांत्रिक संदर्भातच प्रश्न आलेले आहेत, तर थोडं माहीत असू द्या. गोवर लस देण्याचा मार्ग कोणता आहे? तर गोवर लस जो आहे तो सरळ अंतत्वचेत तुमची त्या ठिकाणी दिली जाते. परत जे काही लसीकरणचं आहे ना, त्याबद्दल थोडीफार माहिती ठेवा. परत शरीरपेशींच्या अनियंत्रित विभाजनामुळे होणारा रोग म्हणजे कर्करोग किंवा याला आपण काय कॅन्सर या नावानं सुद्धा ओळखतो. ओके. परत कुष्ठरोग, नायटा, मधुमेह या सर्व रोगांची काय करा माहिती काढा. म्हणजे त्यांचा जो काही संसर्ग आहे, परत ते कशामुळे होतात, त्याचा जीवाणू विषाणू काय आहे, त्यानंतर त्यावर उपचार करणाऱ्या ज्या काही लसी आहेत त्यांचा कोणी शोध लावला, थोडंफार नोट डाऊन करा, शोधून काढा. परत काय दिलं की दूरदृष्टीता असणाऱ्या व्यक्तीने कोणते भिंग वापरायला हवे? तर ज्यांना कोणाला दूरदृष्टीचा नावाचा हा जो आजार वगैरे असतो त्याला काय बहिर्वक्र हा भिंग त्यांना वापरायला सांगितलं जातं. हे जे आंतरवक्र वगैरे भिंग आहेत ते निकटदृष्टीता आणि अजून सांगायला गेलं तर डॉक्टर जे आहेत ते या ठिकाणी हे यूज वगैरे करत असतात. ओके. परत मलेरिया आणि डास यांच्यातील संबंध कोणत्या शास्त्रज्ञानं स्पष्ट केलं? तर मलेरिया आणि डास यांच्यामधलं जे संबंध आहे ते काय रोनाल्ड रॉस या शास्त्रज्ञानं काय केलं, स जो काही सहसंबंध आहे त्यानं स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे मलेरिया हा जो रोग आहे तो आपण ऑलरेडी डिस्कस केला आहे. एखाद्या डासाच्या चावण्यामुळे, जवळपास त्या डासाचं नाव वगैरे ॲनाफिलिसा डास आहे ना, नोट डाऊन करून घ्या, ॲनोफिलिस. ओके. या डासाच्या चावण्यामुळे हा मलेरिया नावाचा रोग होतो. परत वेगवेगळे रोग आहेत ते सगळं म्हणजे जे डासाने वगैरे होतात ते नोट डाऊन करून घ्या. परत डॉक्टर साल्क यांनी कोणत्या साली पोलिओ प्रतिबंधक लस शोधली?
तर आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं होतं की त्यांनी एकोणीसशे पंचावन्नमध्ये आणि अजून एकाने सुद्धा जवळपास एकोणीसशे कधी अठ्ठावन्नमध्ये सुद्धा शोधली. म्हणजे दोन शास्त्रज्ञांनी काय पोलिओ लसीच्या प्रतिबंधक लसीचा शोध वगैरे लावलाय, तर ते कोण आहेत नक्की कमेंट करून द्या. त्यासोबत मानवी शरीरातील रक्ताचं वजन शरीराच्या किती टक्के असतं? तर काय दिलं, रक्ताचं वजन दिले तर आठ टक्के त्या ठिकाणी रक्ताचं वजन असतं. एक चौदा ते पंधरा टक्के जे असतात ते आपले काय हाडे असतात. ओके, आणि सर्वात जास्त म्हणजे काय स्नायूचं वजन आपल्या शरीरामध्ये असतं, हे थोडंफार लक्षात ठेवा. परत कोणत्या फळामध्ये क जीवनसत्व असतं? तर क जीवनसत्वाचं जे काही प्रमाण असतं ते सर्वाधिक असणारं म्हणजे काय याच्यामध्ये हे लिंबूमध्ये सुद्धा असतं, आंब्यात सुद्धा असतं, पेरूमध्ये सुद्धा असतं, म्हणून हे काय ऑप्शन या ठिकाणी सर्व येऊन जाईल. परत कच्या कमतरतेमुळे होणारा आजार वगैरे कधी कधी परीक्षेला आलाय, स्कर्वी नावाचा आहे. परत ए रातांधळेपणा, बीचे वेगवेगळ्या उपप्रकारानुसार आहेत, सो तेही नोट डाऊन करून घ्या. सीच्या बाबतीत आता आपण पाहिलं, डीचं रिकेटस, रिकेटसला मुडदूस या नावानं सुद्धा ओळखतात बरं, त्यामुळे परीक्षेत कन्फ्यूज होऊ नका. ओके, हां, परत काय दिलं, कोणत्या कीटकापासून हत्ती रोगाचा प्रसार होतो? तर जे काही कीटकापासून म्हटले तर डास, डास कोणतं आहे ते मी सांगितलंय, सगळ्यांनी कव्हर करून घ्या. परत मानवी शरीरातील सर्वात लहान हाड, लहान हाड जे आहे ते कानामध्ये आढळतं, त्या हाडाचं नाव वगैरे जर पाहायला गेलं तर स्टेप्स या नावानं ते हाड जे आहे ते ओळखलं जातं. आलं लक्षात? परत तुमचं जे तोंडावर असतं ते इथेमॉइड बोन म्हणून वगैरे ओळखलं जातं. परत तुमच्या मांडीमध्ये असणारं हाड फिमर हे सर्वात मजबूत हाड आहे. आणि त्यानंतर परत अजून काय म्हणतात, हे सर्वात मोठं हाड मानायला म्हणजे आहे ते. ओके, परत कोणत्या शास्त्रज्ञानं पेशीचा शोध लावला? तर या ठिकाणी जो काही शास्त्रज्ञ होता ज्यानं पेशीचा शोध लावला तर रॉबर्ट हुक आहे, कुक नाही आहे, हुक, हुक लक्षात ठेवा. परत कार्ल स्टीनर किंवा लँड स्टीनर नावाचा जो काही शास्त्रज्ञ होता यानं काय केलं, रक्तगटाचा लावलाय बरं शोध, सो हेही नोट डाऊन करून घ्या. परत डार्विन वगैरे याने एक सिद्धांत वगैरे मांडलेला होता. त्यानंतर एड्स रोगाचे जे विषाणू असतात ते शरीरातील कोणत्या पेशीवर परिणाम करतात? तर हे जे आहेत ते सिंपल जे एड्स नावाचे असतात ते काय पांढऱ्या पेशी म्हणजेच ज्यांना आपण सैनिक पेशी वगैरे म्हणतो ना, त्यांच्यावर ते हल्ला या ठिकाणी करतात किंवा त्यांना कमकुवत करण्याचं काम करतात. त्यामुळे तुम्हाला एड्स ज्या काही व्यक्तीला होतं त्याला रोगप्रतिकारक शक्ती खूपच कमी असते. ओके, नोट डाऊन करून घ्या. परत एड्स दिन जर सांगायला गेलं तर एक डिसेंबरला साजरा केला जातो किंवा सर्वत्र पाळला जातो, हेही नोट डाऊन करून घ्या.
परत रोगाचं निदान करण्यासाठी शरीरातील एखाद्या भागाचा तुकडा घेण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? तर ती जी पद्धती आहे ती बायोप्सी पद्धती या नावानं ओळखली जाते. नोट डाऊन करून घ्या. परत एड्सच्या पहिल्या रुग्णाचं नाव रॉक हडसन होतं. आणि राहिला प्रश्न शेवटचा, याचं तुम्ही उत्तर व्यवस्थित कमेंट करून द्या आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आणि हे काही महत्त्वाचे जेवढे काही प्रश्न राहिलेत आपले ते सगळं कव्हर करून इथं करणं तर शक्य नाही आहे, बट माझ्याकडे टॉपिक वाईज नोट्स वगैरे आहेत. ज्यांना कोणाला नोट्स नाहीत, एम सी क्यूज आहेत, ते हवे असल्यास कॉन्टॅक्ट करा, हा माझा नंबर आहे. ओके, बाकी भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये. जास्तीत जास्त शेअर करा आणि जेवढे काही दिवस उरलेत त्याला एकदम म्हणजे मन लावून वगैरे अभ्यास करा. असो आठ आठ नऊ नऊ तास द्या, हरकत नाही आहे, बट एकदा क्लिअर झालं की टेन्शन निघून जाईल. ओके, बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.